नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. काल तुम्ही बघलात आपण होळी आणली ती. आता आपण तिथे मांडव वगैरे करणार आहे, कारण तिथे नंतर रात्रीचं झोपतो तिथे मग होळीच्या इथे. म्हणून आता बघा जरा दाखवतो तुम्हाला कसं मांडव करणार ते. झालं असेल बहुतेक, मला आता जरा उशीर झाला आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो कसा मांडव केला आहे, काय करतात ते. हे बघा इथे वरती टाळे टाकायचे आहेत आता. ते बघा ती तिथे पेढी लिपली आहे आणि वरती आपला हे बघा असं इथे घंटा लावली आहे. वरती काट्या टाकून आता हे टाळे टाकणार वरती.
ह्या करूक तो येता.
आता दमल्यावरती फरसाण खाणं चालू आहे.
अकरा वाजता खेळला होते मी कोणत्या
किती वाजता रात्री?
सर्व दमलेली मंडळी.
तिकडे बरोबर खा शुभम.
आता इथे सारवणार. हे बघा आपला मांडव तयार झाला आता.
होतो पाणी होतो त्याच्यात होतो घमेला.
हे बघा आपला मांडव घालून झालाय आता. आता आपण थोड्या वेळाने जाणार आहोत देवळामध्ये देव आणायला. हे बघा इथे सारवून घेतलेलं आहे. हे बघा, चला तर मग आता घरी जाऊया आणि थोड्या वेळाने आपण देवामध्ये जाणार आहोत. चला तर मग आता आपण जात आहोत दे-, देव आणायला. हे बघा आपली गावाची सर्व मंडळी अजून यायची आहेत, बाकी थोडी गेली आहेत पुढे. तुम्हाला दाखवतो आता कसं आणणार आपण देव ते. हे बघा आता आपण आलो आहे देवळामध्ये. हे बघा आपलं देऊळ. हे बघा आपण आलो आहे देवळामध्ये आता. हे सर्वजण इथे आपण आता थोड्या वेळाने कौल झाल्यावरती नंतर मग आपण जाणार. हे आपली देवळातली होळी. हे बघा.
आताच आपले कौल झाले आहेत, आता सर्वजण येणार आले आहेत थोडे जण. आता थोडे जण आल्यावरती नंतर आपण मग चव्हाट्यावरती जाणार. थांबा, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळामध्ये. बघा सर्वजण बसले आहेत. शुभम शुभम जरा दोन मिनिटं.
शिव हर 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 महादेव, शिव हर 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 महादेव.
श्री रामेश्वर महाराज की
शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटीधरा कारुण्य सिंधू भवदुःखहारी
पंढरीनाथ महाराज की जय. जय.
बाबा रामेश्वराची पुरुष पुरुषिक सातोषिक निरोषिक बारा माता बारा तत्व राजी करून तू बारा चौट ब्राह्मण ठिकाणदार महाराजा पाच करक पापांना ठेवले, सातोषिक ठेवला, निर्दोषक ठेवला, ब्राह्मणाक ठेवला, याला ठिकाणदाराक ठेवलेला. त्याच्यात तू राशी हो महाराजा आणि राशीचो नारळ बांधताव ते रास भरून घेऊ आणि सालाबदी प्रमाणे हात भेटीचा नारळ ठेवला, ह्यो मान्य करून घे संभाळ.
ये पटे पटे येते.
एका ह्याच्यात घाला, त्याच्यात दांडक्यात ह्याच्यात तरी घाला.
हा बांधतो एकदम फिट बांधतो.
मग साईड.